चला शुभ सकाळ. मस्त चाललेला आहे का, तुपातले परोठे बनवते मी पोरांसाठी. तर चाललंय आता बनवायचं. चहा एक तर नको म्हणलाय, आता एकासाठी तर बनवायला लागेल रसना. तर तुम्ही माणसाला पिवळे पिवळे का दिसत्यात, तर सांगते मी हे का दिसत्यात. जरा हे करपल त्याच्यामुळं पहिलं हे बनवून घेते मी. सकाळ सकाळ हा असा चहा आणि हे असा पराठा. हे ऋषी रोहनसाठी, ऋषीसाठी. रोहन नको म्हणला, रोहनने म्हणला मम्मी नको मी आत्ताच नाही, कारण त्याने दूध घेतलेलं आहे. तर ते म्हणलं मला काय नको आत्ता, मी नंतर बघन. तर मग म्हणलं ठीक आहे बाबा, तू नंतर खाणार आहेस नंतर खा, आहे का नाही. तर आता मी स्टार्टिंग तर केलेली आहे. सुरुवातीला एक व्हिडिओ पण आलेला आहे तुम्हाला, हे बघा एक हे पण आहे. तर आता ह्यो परोठा कसा बनवला हे बघा, हे आहे ना आचार, हे आहे ना आंब्याचं लोणचं आहे, आपलं घरचंच आहे बरं का. हे बघा घरी बनवलेलं लोणचं आहे, मी बनवलेलं आहे हे घरी लोणचं आंब्याचं. रेसिपी पण टाकलेली आहे मी, जाऊन बघा. तर हे छान लोणचं आहे. तर आहे ना एखाद दिवशी असं तोंडाला टेस्ट नसली ना की आपण कसा परोठा बनवतो तो हे लावून तूप लावून, तर तुपाच्या तूप लावायचं आणि तुपाच्या जागेवर थोडंसं हे जे लोणचं आहे ना, लोणच्याचा मसाला, लोणच्याचा मसाला टाकायचा, मस्त घोळायचा त्याच्यावर चांगला असा असा करून. आणि घोळल्याच्या नंतर तूप लावायचं, ह्या का असं बा तळून घ्यायचे, मस्त मसाले भाजून घ्यायचे हे परोठा. आणि चहा परोठा एक नंबर टेस्ट, तोंडाला एवढी चव येते ना ह्याने, एवढी चव येते ना की अगदी छान. हो का मी पीठ पण मळलेलं आहे. बघू आता दुपारी मासा हा आहेत ना, बघू आता दुपारी आहे ना येईल व्हिडिओ. काय ना काहीतरी आपलं बनवणारच आहे ना, त्या बनवण्यावरून आपला व्हिडिओ येणारच आहे. पीठ मळून ठेवलेलं आहे मी. आता ह्यो का परोठा बनवायला लागलेली, चहा आणि परोठा. तर ह्यो लोणच्याचा परोठा कसा वाटला? हा हे का हे आहे लोणच्याचा परोठा, लोणचं टाकून परोठा बनवलेला आहे. छान वाटला ना? तर चला आता आपण ऋषीला देऊन येऊ बाहेरच. चला आता मस्त आहे बघा, हे आहे परोठे आणि हे आहे चहा आणि हे आहे ऋषी.
हाय, या पराठे खायला, चाय नाश्ता करायला
चाय नाश्ता करायला चालला आता त्याचा. परोठे एक नंबर झालेले आहेत. परोठे खाऊन सांगणार आहे ऋषी.
एकच नंबर है मम्मी, अचार के तेल में बनाया है.
हा आचार आचार हा लोणच्याच्या तेलात बनवलाय ना, तर म्हणतोय मग मी एकच नंबर असणार आहे परोठा. हा बघा, खोल कर दिखा दे रही है, नो खोल. अच्छा गरम है का आतून बघा, आतून हे का. हा बस बस गरम आहे. हा गरम आहे, गरम आहे, रहने दे रहने दे. हे का आतून आतून आहे. तर हे परोठा बनवलेला आहे आणि चहा संग आता ऋषी सांगतोय आपल्याला खाऊन कसा झालाय. तर चला आता बघू आपण, कारण रोहन तर रोहनने तर नको म्हणला. टेस्ट हे एकच नंबर झाले टेस्ट.
एकच नंबर है.
तर चला छान, चला आपला तर आज उपास आहे, ऋषीचा काय उपास नाही आज. मस्त चाललेला आहे त्याचा चहा आणि परोठाचा नाश्ता. रोहन तर चाललंय रोहनचं बाहेरच काम काहीतरी. चला त्याला पण चहा चहा या का ते चाललंय आता. कर नाश्ता आणि बाहेर काम आहे, बाहेर कामाला चला.
हम्म.
हे रे रामजी भगवान. चला तेव्हा काय करतोय बघू आपण. चहा घेऊन चालले मी बाहेर. बसलाय निवांत निवांत बसायचे भानगड. काम काम काय
हो गया देखो.
काय झालंय? हा काय हे झालंय तर खरं, हे छान केलंय हे मस्त. पर आगे तक भी तो जाना है ना. यो यो कशी म्हणजे हे घे कशी आणि त्यांनी खांद की पुढं.
खान तो रखा है,
हा राम राम, ठीक से. हा काय
खान तो रखा है।
फिर तू आड़े बैठे रहोगा, तू आड़े बैठे रहोगा.
ठीक है,
ये कर ले ना आग लेकर कशी
खान तो रखा है और कितना खाना
कशी ले ले और यो आड़े का कहाँ खांद ले नु लाग जा आग दे यो जो है ना गवत गवत.
दिखा ठीक है।
हा, ये घास फूस उडे तक पाड दे, सारा पाड दे. काम आहे ना, काम तर करायच पाहिजे ना. आता ही जी घरची काम आहेत ही आपणच करायची, अजून दुसरं कोणतं येणार नाहीये, नाही येणार ना. हा, हे सगळे तिथपर्यंत म्हणजे आहे ना, हे सरळ पाणी जे निघाल ना भिंतीमध्ये मरणार नाही ना पाणी, इथं राहणार नाही. हां हां हां, हे पुढंपर्यंत जाईल पाणी. मार मार क्यों हो गया था इतना तो अंगा ते आया था.
ना.
हा
बोला.
हा, रोहनचा दाखवू ना आपण ताकद बघू किती आहे रोहनला, ताकद दाखवतोय तो. हे काय आता त्यांची काम आहे त्यांनीच करायला पाहिजेत, आहे का नाही? आणि करतात बरं का, पोरांचं काय नाही, करत असतात कामं, अजिबात नाही. दिवसभर आपलं घरी असले ना, सुट्टी असली की ही कामं. बघा छानपैकी केलं का नाही बघा, किती छान झालं. हा बस एवढं जर केलं ना ते उड़े तक न्यू भी काट देगा ना, जब भी अपना सही पानी रहा हो जाएगा जान का. बाकी वातावरण बघा किती छान आहे, पोरांचं तर असंच काम चालत राहणार आहे, है ना. तर हे बघा, हे असे केलेलं आहे पाणी जायसाठी निवांत, तिथून असं पाणी निघ. असे छोटे मोठे काम करायला तुम्हाला माहिती आहे, घराच्या असले की कामं काय ना काय काय ना काय निघत असतात. तर चला, कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा. चला तर मग आता व्हिडिओ इथंच थांबवते मी आता. अजून काय असेल पुढं तर ते पण अजून दाखवल बरं का. काय सांगावं, मंदिरात पण गेली तर तिकडचं पण दाखवल थोडंसं. हा, आज राधाकृष्णाच्या मंदिरात जावं वाटतंय, मन एक वाटतंय, छान वाटतंय जावं म्हणून. बघू आता काय होतंय, जसं पण होईल ना तर मी दाखवल पुढं तुम्हाला. आता तर चाललेलं आहे काम, हे पण जरुरी आहे. उपास तर आहेच आपला. जर मंदिरात गेले तर तिकडचा पण व्हिडिओ येईल, नाही गेले तर आपल्या घरचाच येईल. हां, तर चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. या का आपण असे घर बघा आपलं कसं दिसतंय बघा. हे आहे आपलं राहिलेलं आहे अजून, सा असंच राहिलं आहे बरं का. पण चला होईल कवा नाही कवा, देव परमेश्वर राधे राधे, कधी ना कधी तर होईलच. हां, घ्या सगळ्यांनी काळजी.